आज मी तुमच्यासोबत अशा भाकरीची रेसिपी शेअर करणार आहे, जी भाकरी तुम्ही दोन वेळेला तुमच्या जेवणात खाल्ली ना, त्या भाकरीने तुमचं शंभर टक्के वजन कमी होणार म्हणजे होणारच. एकदम झटपट वजन कमी करायला ही भाकरी तुम्हाला मदत करणार अशी ही भाकरीची रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजची रेसिपी सुरू करूया. तर इथं भाकरी बनवण्यासाठी मी घेतलेली आहे एक वाटी नाचणी आणि सोबतच घेतलेलं आहे एक वाटी ओट्स. नाचणी जी असते ना, नाचणीला बऱ्याच जागेवर रागी म्हणलं जातं किंवा नागली म्हणलं जातं, तर आमच्या इकडे याला नाचणी म्हणलं जातं. तर नाचणीमध्ये ना खूप सारे हेल्दी जीवनसत्व असतात आणि जसं आपण बाजरी ज्वारी खातो त्या पद्धतीनेच नाचणीची भाकरी देखील खाल्ली जाते. पण नाचणीमध्ये खूप जास्त प्रोटीन आणि फायबर असतं, तर प्रोटीन आणि फायबर वेट लॉसमध्ये खूप महत्त्वाची भूमिका रोल करतं आणि एकदम झटपट वेट लॉस करायला मदत करतं. या नाचणीमध्ये ना खूप सारं फायबर आहे, तर फायबर जे आपण जेवण करतो ते पचवायला खूप जास्त मदत करतं, पोट खूप साफ ठेवतं आणि वजन कमी करायला खूप जास्त हेल्प करतं. तर ही वजन कमी करण्याच्या हिशोबाने नाचणी जी आहे ती खूप लाभदायक आहे. ज्या पद्धतीने नाचणीमध्ये प्रोटीन असतं, फायबर असतं, तर आणि खूप सारे जीवनसत्व वेगवेगळ्या पद्धतीचे नाचणीमध्ये आढळतात, जे आपल्या शरीराला खूप गरजेचे असतात. जसं की आयरन, कार कार्बोहायड्रेट, कॅल्शियम कॅल्शियम या पद्धतीचे आणखीन खूप सारे इथं जीवनसत्व असतात नागणीमध्ये. तर सोबतच मी इथं घेतलेले आहे एक वाटी ओट्स. आता ओट्समध्ये देखील खूप सारं प्रोटीन आणि खूप जास्त प्रमाणात फायबर असतं, म्हणूनच वेट लॉसमध्ये खूप जास्त प्रमाणात ओट्स खाल्ले जातात किंवा ओट्स वापरले जातात. तर आता जे आपण हे ओट्स आणि नाचणी घेतलेली आहे ना, तर या या दोघांना आपल्याला मिक्स करून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर आता ही नागली आणि जे ओट्स घेतलेले आहेत ते मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि नॉर्मली जसं आपण भाकरीला पीठ बनवतो त्या पद्धतीनेच याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथं मी छान असं मिक्सरमध्ये ओट्सला आणि नाचणीला फिरून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने. तर आता हे फिरून घेतलेलं पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात.
तर आता आपल्याला परत तर हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं पीठ मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता फक्त आपल्याला या दोनच गोष्टीची भाकरी नाही बनवायची आहे. तर मी इथं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता ज्वारी देखील वेट लॉसमध्ये खूप खूप जास्त महत्त्वाची भूमिका पार पाडते. ज्वारी पचायला खूप जास्त हलकी असते आणि ज्वारीमध्ये फायबर आणि प्रोटीन खूप जास्त असतं. जसं नाचणीमध्ये असतं त्याच पद्धतीने ज्वारीच्या पिठामध्ये देखील प्रोटीन आणि फायबर खूप जास्त असतं. आणि बाकीचे जसं नाचणीमध्ये कार्बोहायड्रेट, आयर्न, बाकीचं कॅल्शियम वगैरे, मॅग्नेशियम या पद्धतीचे जीवनसत्व असतात, त्याच पद्धतीने ज्वारीमध्ये देखील जीवनसत्व असतात. म्हणूनच बऱ्याचदा जेव्हा माणूस वेट लॉस जर्नी सुरू करतं किंवा वजन ज्याला कमी करायचं असतं त्यावेळेस जे मोठे मोठे अनाज आहेत जसं की बाजरी, ज्वारी, नाचणी, ओट्स या पद्धतीचे ना गोष्टी बऱ्याच वेट लॉस वेट लॉसच्या दरम्यान खाल्ल्या जातात, कारण त्याच्यामध्ये खूप सारं पोट प्रोटीन आणि फायबर असतं. तर ज्वारीचं पीठ तर सर्वांच्याच घरी असतं आणि ही नाचणी कुठेही दुकानात शॉपीत इझिली मिळते आणि हिचा भाव काय खूप जास्त महाग नाही, पन्नास रुपये किलोनी नाचणी कुठेही भे भेटते. सोबतच ओट्स तर आजकाल सगळ्यांनाच माहीत आहे. आता ही ज्वारी, नाचणी आणि ओट्सची मी मिक्स भाकर बनवणार आहे, एकदम हेल्दी आणि झटपट तुमचं वजन कमी करणारी. आणि हे नाचणी, ओट्स आणि ज्वारी याच्यामध्ये फॅट खूप कमी असतात, त्याच्यामुळं आणखीनच पटकन तुमचं वजन कमी करायला मदत होते. आणि हे तीनही अन्न पचायला खूप सोपे आहेत आणि ह्याच्यात प्रोटीन आणि फायबर खूप जास्त असतं, जेणेकरून तुमचं वजन एक महिन्यामध्ये खूप जास्त कमी झालेलं दिसणार आहे. तर आता या पिठामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि नॉर्मली जसं आपण भाकरीला चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथं छान असं पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे. आता तुम्हाला ह्याची डायरेक्ट आपण नॉर्मली जशी बाजरी ज्वारीची भाकरी थापून घेतो ना तशी भाकरी थापून घेतली तरी चालते. तर मी हे इथं भाकरी थापून घेणार नाही तर लाटून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त जसं नॉर्मली चपात्याला पीठ मळून घेते त्या पद्धतीनेच इथं पीठ तयार झालेलं आहे आपलं. तर आता मी या पिठाच्या दोन लाट्या करून घेणार आहे आणि मस्त छान अशी ह्याची भाकरी लाटून घेणार आहे. तुम्हाला अगोदरच म्हणले तुम्हाला थापायची असली तरी तुम्ही थापून घेऊ शकता.
तर इथं छान अशी मध्यम मी भाकरी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त मोठी नाही, लहान नाही, खूप जास्त पातळ नाही, जाडी नाही. आता नॉर्मली जसं आपण भाकरी भाजून घेतो त्या पद्धतीनेच तव्यावर टाकून इथं थोडंसं भाकरीला पाणी लावून घेतलं आहे आणि भाकरी आपल्याला पलटून पचून घ्यायची आहे आणि मस्त गॅसवर भाजून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे फुलके देखील बनवू शकता, जसं आपण गव्हा गव्हाचे फुलके बनवून घेतो आणि भाजतो त्या पद्धतीने. तर इथं मी छान अशी भाकरी बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं भाकरी तयार झाली आहे. गॅसवर तव्यावर भाकरी पचून गॅसवर भाजून घेतलेली आहे. बाकीच्या देखील भाकरी मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर तुम्ही पाहिल्याच असेल ही भाकरी बनवायची प्रोसेस काही वेगळी नाही. नॉर्मली आपण जसं भाकरी बनवतो त्या पद्धतीनेच बनवायची आहे, बट आपल्याला इथं रागी आणि ओट्सचा वापर करायचा आहे भाकरीच्या पिठामध्ये. तर मस्त अशा आपल्या भाकऱ्या सगळ्या सगळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुमच्या वेट लॉसमध्ये या या भाकरी शंभर टक्के खूप महत्त्वाची भूमिका निभावणार आहेत आणि तुमचं वेट जे आहे ते एकदम झटपट कमी करण्यास मदत करतील. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक आणि शेअर नक्की करा.